बाळासाहेब सरवदे खून प्रकरणी सोमवारी आरोपी तथा मनपा निवडणुकीतील प्रभाग क्रमांक 2 मधील भाजपच्या उमेदवार शालन शिंदे यांना पोलीस कोठडी वाढवून मिळण्याची मागणी न्यायालयानं फेटाळून लावली आहे.
जोशी गल्ली रविवार पेठ परिसरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या वादातून मनसे विद्यार्थी सेना शहर प्रमुख बाळासाहेब पांडुरंग सरवदे यांची तलवार आणि कोयत्यानं वार करून निर्घृण हत्या केल्याप्रकरणी माजी नगरसेविका तथा प्रभाग क्रमांक 2 मधील भाजपच्या विद्यमान उमेदवार शालन शिंदे यांची घटनेवेळी वापरलेल्या चटणीचा तपास करण्यासाठी 2 दिवस पोलीस कोठडी वाढवून मिळण्याची मागणी पोलिसांनी केली होती. परंतु शालन शिंदे यांच्यातर्फे युक्तिवाद करताना ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी घटनेनंतर ताबडतोब आलेल्या रासायनिक पृथक्करण पथकानं फॉरेन्सिक करताना घटनास्थळावरून जप्त केलेल्या पुराव्यामध्ये कुठेही चटणी जप्त झाल्याचं दिसून येत नाही. त्यामुळं शालन शिंदे यांनी चटणी फेकल्याचा फिर्यादीचा आरोपच खोटा असल्याचं दिसून येतं. त्यामुळं त्यासाठी पोलीस कस्टडी देण्याची मागणी मान्य करता येणार नाही असा युक्तिवाद केला. तो मान्य करून न्यायालयानं पोलिसांची पोलीस कोठडीची मागणी फेटाळून शालन शिंदे यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली. याबाबत हकीकत अशी, मृताचे भाऊ बाजीराव पांडुरंग सरवदे वय 25 राहणार जोशी गल्ली रविवार पेठ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपींनी निवडणुकीत उभं राहू नये म्हणून धमकी दिली होती. अपक्ष अर्ज मागे घ्या नाहीतर तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशी उघड धमकी देण्यात आल्याचा आरोप आहे. दिनांक 2 जानेवारी रोजी दुपारी 1 ते सायंकाळी 4:45च्या दरम्यान हनुमान मंदिराजवळ आरोपींनी वाद घालून बाळासाहेब सरवदे यांच्या डोळ्यात चटणी टाकून त्यांना काहीही दिसू नये अशी स्थिती निर्माण केली. त्यानंतर काही आरोपींनी त्यांचे हात पकडले तर काही आरोपींनी तलवार आणि कोयत्यानं छातीवर वार करून त्यांना गंभीर जखमी केलं. उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेप्रकरणी दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी अमर शंकर शिंदे, शालन शंकर शिंदे, आतिश शंकर शिंदे, तानाजी बापू शिंदे या 4 आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केलं होतं. त्यावेळी शालन शंकर शिंदे यांना 2 दिवसांची तर इतर 3 आरोपींना 4 दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयानं सुनावली होती. शालन शंकर शिंदे यांची पोलीस कोठडी सोमवारी संपणार असल्यानं पोलिसांनी त्यांना पुन्हा न्यायालयात हजर करून 2 दिवस वाढीव पोलीस कोठडीची मागणी केली होती. परंतु प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती मर्ढेकर यांनी शालन शिंदे यांना न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. यामध्ये आरोपीतर्फे advocate Santosh Navkar, advocate Rahul Rupnar, advocate Meera Patil, advocate Sohail Shaikh यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट तुषार लिमन यांनी काम पाहिलं.